नंदुरबार बाजार समितीमध्ये दोन लाख क्विंटल मिरचीची आवक, गेल्या वर्षाच्या तुलनेत चाळीस टक्क्यांनी आवक घटली. नंदुरबार बाजार समितीत मिरचीचा हंगाम शेवटच्या टप्प्यात आला असून आतापर्यंत दोन लाख क्विंटल मिरचीची आवक बाजार समितीत झाली आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत तब्बल चाळीस टक्क्यांनी मिरचीचे उत्पादन घटले आहे. गेल्या वर्षी सरासरी तीन लाख पस्तीस हजार क्विंटल मिरचीची आवक झाली होती. मात्र यावर्षी दोन लाख क्विंटल मिरचीची आवक असल्याने दीड लाख क्विंटल मिरचीची आवक घटली आहे. मिरचीची आवक घटली असली तरी देखील मिरचीला समाधानकारक असा भाव मिळालेला नाही. गेल्या वर्षी मिरची व्यापाऱ्यांनी साठवणूक केल्यामुळे यावर्षी मिरचीला दोन हजारपासून चार हजार रुपयांपर्यंत दर मिळाला होता. आता मिरचीचा हंगाम काही दिवसच उरला आहे.
नमस्कार, मी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती संध्या पाटील बोलते आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमधील लाल मिरची हंगाम अंतिम अंतिम टप्प्यात असून या वर्षी आतापर्यंत जवळपास दोन लाख क्विंटल मिरची आवक मार्केट यार्डमध्ये झाली आहे. मागील वर्षी तीन लाख पस्तीस हजार क्विंटल मिरची आवक झाली होती. या वर्षी ओली लाल मिरची दोन हजारपासून पाच हजारपर्यंत विक्री झाली आहे. सुकी मिरची पाच हजारपासून बारा हजारपर्यंत विक्री झाली आहे. यावर्षी मिरचीची खरेदी विक्री व्यवहारात चाळीस ते साठ कोटी उलाढ सात कोटी उलाढाल झाली आहे. मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी आवकेत तीस ते पस्तीस टक्के घट झाली असून मागील वर्षी स्टॉक शिल्लक असल्याने भाव देखील मागील वर्षाच्या तुलनेत थोड्याफार प्रमाणात कमी झाले आहेत. धन्यवाद.
<clears throat> नंदुरबार जिल्हा हा मिरचीचा आगार म्हणून ओळखला जातो. मात्र यावर्षी मिरचीच्या उत्पादनात प्रचंड घट पाहायला मिळाली आहे. सुरेश सुतार, sanwadmarathilive, नंदुरबार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.